श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, आज मोठा भूकंप येणार. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आणि माता चंद्रघंटा यांच्या तुमच्या आयुष्यात वादळ आणणार आहे. तुमच्यासोबत 7 रहस्यमय गोष्टी घडतील आणि कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही या व्हिडिओवर चुकून क्लिक केलेलं नाही तर नियतीने तुमच्या नशिबाने तुम्हाला येथे या क्षणासाठी खेचलंय. तुमच्या मनातील प्रश्नाने तुम्हाला येथे आणलंय. तुमच्या आत दडलेल्या इच्छेने तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी प्रवृत्त केलंय. तर मित्रांनो, आजचा दिवस हा फक्त एक कॅलेंडरचा दिवस नाही, तर हा ब्रह्मांडातील सर्वात शक्तिशाली ऊर्जेचा तिसरा दिवस आहे. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आज पूजा करतो माता चंद्रघंटा देवीची, जिच्या मस्तकावर चंद्राची घटा आहे आणि तिच्या घटाचा आवाज हा फक्त एक नाद नाही, तो विश्वाचा नियम आहे जो चांगल्या वाईटाची विभागणी करतो. तिच्या घंटाचा आवाज चांगल्या लोकांसाठी शांतता आणतो, पण वाईटाचा थरकाप उडवतो. मातेच्या याच अद्भुत आणि भयावह ऊर्जेतून तुमच्या आयुष्यातील 7 महत्त्वाचे असे रहस्य, सर्वात मोठे रहस्य आता उलगडणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही अनेक वर्षापासून शोधत होता, ज्या यशाची तुम्ही स्वप्न पाहत होता, ते सर्व आता एका क्षणात तुमच्या समोर येणार आहे. तुमचं भाग्य, तुमचं प्रेम, तुमची संपत्ती, या सर्व गोष्टी ज्या आतापर्यंत तुमच्यापासून दूर होत्या त्या आता तुमच्या दिशेने येतील. पण हे रहस्य जाणून घेण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत थांबून राहावं लागेल, कारण मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही अर्धा सोडून दिलात तर तुम्ही तुमच्या नशिबाचे दार कायमचे बंद कराल. ही संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो. आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच बनवला आहे. तुमच्या नशिबानं तुम्हाला येथे आणलं आहे. तुमचं भविष्य तुमची वाट बघतोय. फक्त धैर्य ठेवा आणि शेवटपर्यंत थांबा. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात तो आता क्षण आलाय ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीच्या कृपेने तुमच्या कष्टांना फळ मिळेल. अनेक वर्ष, अनेक अनेक महिने तुम्ही जो अथक परिश्रम केलाय, घाम गाळलाय, स्वतःच्या इच्छांना बाजूला करून एका ध्येयासाठी तुम्ही लक्ष केंद्रित केलं होतं, त्या सर्व कष्टाचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कदाचित रात्रभर जागून अभ्यास केला असेल, तुमच्या व्यवसायासाठी हजारो दरवाजे ठोठावले असतील किंवा आयुष्यातील अनेक संकटाशी एकट्याने झुंज दिली असेल. आता तुमचा संघर्ष व्यर्थ जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला नियम तर माहीतच आहे ना की जेव्हा तुम्ही बी पेरता तेव्हा लगेच फळ मिळत नसतं, पण जेव्हा पीक तयार होतं तेव्हा ते भरभरून देत असतं. तुम्हालाही ते सांभाळणं कठीण होईल मित्रांनो. अशाच प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या नशीब तुमच्या कर्माचं पीक घेऊन तुमच्या समोर उभा आहे. माता चंद्रघंटेची घंटा आता तुमच्या विजयाची घोषणा करत आहे. माता लक्ष्मी स्वतः तुमच्याकडे येत आहे आणि म्हणत आहे, ज्याने आपल्या परिश्रमाने आपली जमीन भिजवली आहे त्याच्या आयुष्यात मी धन, यश, समृद्धीचा पाऊस पाडेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संकटमोचन हनुमानजीचा सुद्धा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा आहे मित्रांनो. ते तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळे, प्रत्येक नकारात्मक शक्ती दूर करतील, जेणेकरून तुम्हाला आता ते सर्व मिळेल ज्याच्यासाठी तुम्ही एवढी वर्ष वाट पाहिली होती. तुमची वेळ आली आहे. आता फक्त पाहण्यासारखं आहे की हा चमत्कार तुमच्या आयुष्यात कसा घडेल.
नंबर 2 म्हणजे कुंभ राशीच्या जातकांनो आता तयार राहा, कारण चंद्रघंटा देवीच्या विशेष कृपेने तुमच्या आयुष्यात असा काहीतरी मोठा आणि अनपेक्षित चमत्कार घडणार आहे. दुसरा, ज्याची तुम्ही कधीच कल्पनाही केली नसेल. ती फक्त एक लॉटरी नाही, तर हे नशिबाचे दरवाजे उघडणारे एक वरदान आहे मित्रांनो. तुमच्या मोबाईलवर अचानक असा एक मेसेज येईल जो तुमच्या हृदयाची धडधड वाढवेल आणि तुमच्या खात्यात अचानक 10 लाख रुपयाची रक्कम जमा होणार आहे. हा आकडा फक्त उदाहरण नाही मित्रांनो, कारण लॉटरी केवळ पैशाची नाही तर ती संधीची असेल, यशाची असेल आणि आनंदाची असेल मित्रांनो. तुमचा जुना केस, कोर्ट केस जो असेल त्याचा निकाल कधीच लागणार नाही असं वाटलं होतं, तो तुम्ही जिंकल्याचा तुम्हाला मेल येईल. तुमच्याकडे एक अशी प्रॉपर्टी येईल जी तुम्हाला वारसा हक्काने मिळणार नाही, परंतु अचानक तुम्हाला ती मिळेल. एक असा बिझनेस करार तुमच्या हातात येईल ज्याची तुम्ही कधीच अपेक्षा केली नव्हती, किंवा तुमच्या आयुष्यात अचानक एक अनोळखी व्यक्ती येईल जो तुम्हाला मदतीचा हात देईल आणि तुमच्या आयुष्याचा मार्ग पूर्णपणे बदलून टाकेल. कुंभ राशीच्या जातकांनो हनुमानजीच्या कृपेने सुद्धा असा राजयोग तयार होतोय जो तुम्हाला अचानक राजा बनवणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो हे नशिबाचे चक्र तुमच्या बाजूने आता फिरलं आहे. आता हा चमत्कार कधी घडणार हे कोणी सांगू शकणार नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की जो या क्षणासाठी तयार असेल त्यालाच हे वरदान मिळेल आणि हा चमत्काराचा काळ मित्रांनो तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉइंट असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो शत्रूचा आता नाश होईल, कारण आता तुमच्या आयुष्यातील तो काळ संपला आहे जिथे तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न केला जात होता. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीच्या कृपेने तुमच्या शरीराचा थरकाप उडणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला अपमानित केलं, तुमच्या पाठीमागे वाईट बोलले, तुमचा विश्वासघात केलाय, आता त्यांना स्वतःच्या कर्माचे फळ भोगावे लागतील. ही फक्त एक भविष्यवाणी नाही मित्रांनो, हे काही नशिबाचे एक अटळ सत्य आहे. तुमच्या आयुष्यात आता असा बदल घडणार ज्यामुळे तुमचे सर्व शत्रू संकट तुमच्या मार्गातून कायमचे दूर होतील. माता चंद्रघंटेची घंटा आता तुमच्या विजयासाठी वाजत राहील. माता दुर्गा आता तुमच्या रक्षणासाठी आपलं त्रिशूळासह येत आहे मित्रांनो. हनुमानजीचा आशीर्वाद तुम्हाला एक असे अभेद्य कवच देईल जे कोणताही नकारात्मक विचार किंवा वाईट हेतू तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. जर कोणी तुम्हाला खोट्या कोर्ट केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर आता निकाल तुमच्या बाजूने लागेल मित्रांनो. जर तुमचा एखादा मित्र विश्वासार्हतेच्या नावाखाली तुमचा फायदा घेत असेल तर याचा खरा चेहरा आता सर्वांसमोर उघड होईल. कुंभ राशीचा जातकांनो ही वेळ आहे जेव्हा तुमचे नशीब तुमच्या शत्रूंना त्यांच्या जाळ्यात अडकवेल. तुमचे कष्ट, तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमचा चांगुलपणा यामुळे यापुढे सर्वात मोठा विजयी ठरणार आहे. आता तुमच्या मार्गात कोणताही अडथळा राहणार नाही, कारण तुमच्या विजयाची घोषणा आता लवकरच होईल मित्रांनो. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो तुमच्या आयुष्यातील आता चौथा चमत्कारिक म्हणजे तो म्हणजे अध्याय जो अपुरा राहिलाय, अधुरा राहिलाय, तो आता पूर्ण सुरू होणार आहे पुन्हा एकदा. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीच्या आशीर्वादाने ते शक्य आहे. जर तुमच्या आयुष्यातून एखादी व्यक्ती, एखादं प्रेम, एखादं नातं गैरसमजामुळे किंवा दुर्दैवाने तुमच्यापासून दूर गेलं असेल तर आता ते पुन्हा तुमच्याकडे परत येईल. त्या व्यक्तीला तुमच्याशिवाय कोण आयुष्याची कल्पनाही करवता येत नाही, ते आता त्याला समजले आहे मित्रांनो. माता चंद्रघंटेच्या कृपेने त्या व्यक्तीच्या मनात पश्चातापाची भावना जागृत होईल. त्याने तुमच्यासोबत घालवलेले ते क्षण, तुमचं प्रेम, तुमचा चांगुलपणा त्याला सतत आठवत आहे राहील मित्रांनो. तो आता पश्चातापाच्या अग्नी जळत राहील आणि त्याला त्याला खात्री पटेल की तुम्ही त्याचे खरे प्रेम आहात. कुंभ राशीच्या जातकांनो, हे फक्त भावना नाही तर हे नशिबाचे संकेत आहेत. लवकरच ती व्यक्ती तुमच्याकडे परत येणार आहे, माफी मागेल आणि तुम्हाला सांगेल की त्याच्या आयुष्याचा खरा अर्थ फक्त तुम्हीच आहात. हे पुनर्मिलन केवळ एक संधी नाही मित्रांनो, तर तुमच्या प्रेमाची परीक्षा आहे. आता तुम्ही ती परीक्षा उत्तीर्ण झाला आहात. तुमच्या प्रेमाची गाथा आता पुन्हा लिहिली जाईल, ती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि सुंदर रीतीने लिहिली जाईल मित्रांनो. पाचवी चमत्कारिक घटना म्हणजे कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी किती वाट पाहिली आहे हे तुमच्याशिवाय कुणालाच माहीत नाही. ते घर, ती गाडी ज्याच्यासाठी तुम्ही अनेक रात्र जागून काढल्यात, अनेक इच्छाचा त्याग केलात, मनातल्या मनात हे कधीतरी होईलच का असा प्रश्न विचारला, आज ते स्वप्न आता तुमच्या डोळ्यासमोर साकार होणार आहे. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीच्या विशेष कृपेने तुमच्या आयुष्यातला हा सर्वात मोठा चमत्कारिक बदल घडणार आहे. हा फक्त योगायोग नाही मित्रांनो, हे तुमच्या मेहनतीच्या आणि मातेवरील असलेल्या असीम श्रद्धेचे फळ आहे मित्रांनो. माता चंद्रघंटेची घंटा आता एका शहरात नाही तर विश्वात तुमच्या विजयाची आणि यशाची घोषणा करेल. तुमच्या कृपेने नियतीने स्वतःहून तुमच्यासाठी हे दरवाजे उघडत आहे. लवकरच तो क्षण येईल जेव्हा तुमच्या हातात त्या घराची चावी असेल. तुम्ही दरवाजा उघडाल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे हसू ऐकू येईल. त्यामुळे तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा होतील. ती गाडी मित्रांनो, ती जी इच्छा आहे, ते घर जे आहे जिला फक्त तुम्ही लांबूनच पाहत होता, ज्याची चावी आता तुमच्या हातात येईल. तुम्ही पहिल्यांदा तिचा आवाज ऐकून एका वेगळ्याच आनंदात जाल. ती फक्त एक गाडी नाही मित्रांनो, ते तुमच्या स्वातंत्र्याची, यशाची नवी ओळख असणार आहे. तुम्ही ज्या घराच्या चार भिंतीमध्ये तुमच्या कुटुंबाला सुख आणि सुरक्षितता देऊ इच्छिता ते घर आता ईश्वराने तुमच्यासाठी तयार केले आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आता तुम्हाला त्या जमिनीचा ताबा मिळेल. त्यासाठी तुम्ही अनेक वर्षापासून जो संघर्ष करत होता ती फक्त मालमत्ता नव्हती, तर तुमच्या आयुष्यातील एक अशी सुरुवात होती. तुम्ही ज्या घरात प्रवेश करण्यापूर्वीच पहिली पूजा तुम्ही स्वतः भगवान गणेशाच्या हाताने करून घ्याल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमची सर्व स्वप्ने आता एकामागे एक पूर्ण होणारच आहेत. तयार राहा, कारण तुमच्या आयुष्यातला सर्वात सुखद आणि आनंदी काळ सुरू होणार आहे. मंडळी, तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच कमेंटमध्ये जय दुर्गा, जय माता लक्ष्मी, कृपा राहू द्या असे श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्याला 24 तासाच्या आत त्याच्या आयुष्यात एक आनंदाची बातमी मिळेल.
नंबर 6ची चमत्कारी घटना म्हणजे कुंभ राशीच्या जातकांना तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार आता घडणार आहे. तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला आतापर्यंत जडलेल्या सर्व रोगापासून, वेदनापासून आणि मानसिक तणावापासून तुम्हाला कायमची मुक्ती मिळणार आहे. ही फक्त एक भविष्यवाणी नाही, तर ही देवीच्या नवरात्रीचा तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आहे. नवरात्रीमध्ये मातेची ऊर्जा प्रचंड असते आणि ती तुमच्या सर्व दुःखांना, रोगांना आणि नकारात्मकतेला जाळून टाकेल. तुम्ही अनेक वर्षापासून ज्या शारीरिक आणि मानसिक त्रासातून जात होता, ज्याच्यावर कोणताही औषधाचा परिणाम होत नव्हता, तो त्रास आता पूर्णपणे संपणार आहे. तुमच्या आयुष्यातून रात्रभर जागवणारी जी चिंता होती, जी तुमची डोकेदुखी होती, गुडघेदुखी होती किंवा इतर कोणतेही आजार असो, ते कायमचे दूर होतील. महादेव आणि माता पार्वती यांच्या कृपेने तुमच्या शरीराभोवती एक अशा दिव्य कवच तयार होईल, जे कोणत्याही रोगाला किंवा दुर्दैवाला तुमच्या जवळ येऊ देणार नाही. कुंभ राशीच्या जातकांना जेव्हा माता पार्वतीचा आशीर्वाद मिळतो तेव्हा मृत्यूलाही जीवनात बदलण्याची शक्ती येते. म्हणूनच या नवरात्रीत माता दुर्गा स्वतः तुमच्या त्रिशूळाने तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक संकटाचा आणि दुःखाचा नाश करणार आहे. फक्त जय माता दी म्हणा आणि या चमत्काराला आपल्या आयुष्यात येऊ द्या. कुंभ राशीच्या जातकांना सातवी जी चमत्कारिक घटना म्हणजे आता वेळ आली आहे तुमच्या आयुष्यातल्या सर्व दुःखाचा, अपयशाचा आणि गरिबाचा कायमचा अंत करण्याची. तुम्ही आतापर्यंत सहन केलेल्या प्रत्येक त्रास, प्रत्येक अपमान, प्रत्येक आर्थिक संकट आता भूतकाळात जमा होणार आहे. नवरात्रीच्या या महान पर्वात माता दुर्गा तुमच्यासाठी साक्षात शक्तीचे रूप घेऊन अवतरणार आहे. त्यासोबत तुमच्या सर्व संकटाचा नाश करण्यासाठी फक्त देवीची पूजा नाही तर तुमच्या आयुष्यातील दुर्दैवाची साखळी तोडणारी एक दैवी घटना घडेल. तुमच्या डोळ्यातून जे अश्रू वाहिले ते आता आनंदाच्या डोहामध्ये बदलतील. हनुमानजी म्हणतात की जो माझ्या नावाचा सच्चा मनाने जप करतो त्याच्या आयुष्यातील सर्व वेदना, दुःख राख होऊन जातात. म्हणूनच या नवरात्रीत माता दुर्गा आणि हनुमानजीच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक नकारात्मकता, प्रत्येक वाईट शक्ती, प्रत्येक प्रकारची दरिद्री कायमची निघून जावं अशी आम्ही देखील तुमच्यासाठी प्रार्थना करतोय, आपल्यासाठी, सर्वांसाठी. त्यासाठी तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. त्यासोबतच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, जय माता दुर्गा, जय हनुमान, कृपा राहू द्या असे भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावाने करेल त्याच्या आयुष्यात लवकरच एक चमत्कारिक घटना घडेल. आणि ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नाही त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे तुम्हाला कुंभ राशी संबंधी रोजच्या रोज व्हिडिओ ऐकायला मिळतील.